नमस्कार सर्व शेळीपालक बंधूंनो, परत एकदा सर्वांचं आपल्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजचा शनिवारचा बाजार पूर्ण बोकड आणि लहान पिल्ले खूप जास्त आलेले आहे या बाजारात.
फोटो काढ रहा. हा.
तर तुम्हाला एक एक क्वालिटी बघू शकता एकदम. तुम्हाला जर क्रॉसिंगसाठी किंवा बकरीसाठी किंवा बोकड पालन करायचं ज्यांना, तर त्यांच्यासाठी सुद्धा मस्त बोकड आलेले, लहान मोठे, आठ दिवसाचे, पंधरा दिवसाचे, एक महिन्याचे, एका वर्षाचे पूर्ण बोकड आलेले. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण समजेल आणि भराडी बाजारला येता येईल. मित्रांनो, भराडी बाजार काही लांब नाही जास्त. मापाच्या गावरान शेळ्या येत असते आपल्या बाजारी बाजारात. तर बघा, भाग दोनमध्ये आपण पाहू. तर बघा, मस्त अशा मोठ्या मापाच्या शेळ्या आहे, गावरान शेळ्या मस्त आहे. काय करता, क्वालिटी एक नंबर क्वालिटी आलेली आहे. बघू शकता, पिल्ले पण त्यांच्या खाली मस्त आहे. तर बघा, बाजार आता भरलेला आहे. आणि बघा अजून इकडं क्वालिटी गावरान शेळ्या एक नंबर माप आलेलं आहे यावेळेस गावरान शेळ्यांचं. बघा क्वालिटी एक नंबर, छान क्वालिटी आलेली. गावरान गावरान गाभण काय रे, बोकड्या आहे का, जणेल का? बघ मोठ्या मापात शेळ्या गावरान मस्त शेळ्या आहे.
का बकरे घेऊन जाणार का? दोन बकरे घेऊन जाणार.
द्या जाना उधार, पैसे नाही ना, द्या जाना, द्या जाना घेऊन जातो. आता घेऊन जाऊ का? आता घेऊन जाऊ का? पैसे पुढच्या वर्षी आहे की नाही, हे असं आहे. तर बघा मोठ्या मापाच्या का शेळ्या आलेल्या आज. ज्यांना कोणाला घ्यायचे त्यांनी नक्कीच भराडी बाजारला भेट देऊ शकता. गावरान शेळ्या मस्त आलेल्या यावेळेस, मोठ्या मापाच्या पूर्ण गाबणी व्यायलेल्या शेळ्या आहे, त्यांच्या खाली पिल्ले आहे दोन दोन. तर तुम्ही नक्कीच एकदा भेट द्या मित्रांनो. तर आता बाजार भरलेला आहे, तर बघू शकता. हा बोला, हा, एक नंबर माप आहे मस्त मोठ्या मापाच्या. कश कशा बाबा या रेटच्या? बाबा हे रेट काय काय पण या शाळेची रेट काय काय? पाळी पिल्ले एक नंबर क्वालिटी, दोन दोन महिन्याचे पिल्ले बघा. दावांचे दावान विक्री आहे. तर मस्त पाटा पिल्ले.
पाठाव.
साडेचार हजार एकाची, साडेचार हजार, साडेचार हजार रुपये म्हणताय मित्रांनो ते एका बच्च्याची किंमत साडेचार, दोन दोन महिन्याचे पिल्ले. बघू शकता क्वालिटी एक नंबर क्वालिटी, पिल्ले मस्त आहे बोकड पालना.
आम्ही ना तुम्ही कुठे गेले होता मला म्हणे बोललो होता.
तर बघा आता हे दोन बोकड घेतलेले कस्टमरने. काय रेटने घेतले तुम्ही?
चार हजार रुपये.
चार हजार रुपयाला एक का दोन? दोन, आठ हजार दोन. किती? दोन दोन एक एक दीड दीड महिन्याचे, चार हजार दोन.
हा पूछ दिले ते.
हो, चांगलं आहे, मस्त आहे. दोन दोन दीड दीड महिन्याची आहे ना? पाल्यावरचे पाट आहे ना?
पाठ आहे
चांगलं आहे बघा मित्रांनो घेतलेले. तर अशा प्रकारे आपल्या भराडी बाजारात मस्त बोकड पालनासाठी योग्य किंवा पाठी, ज्यांना पाठीपासून शेळी पालन करायचे सुरुवात, तर त्यांच्यासाठी योग्य मस्त भावशीर पाठी आपल्या भराडी बाजारात भेटत असतात. तर नक्की भराडी बाजारला भेट द्या. सिल्लोड कन्नड हायवेमध्ये तुम्ही भराडी बा भराडी शहर आहे, तर नक्कीच विचारत विचारत कुठं माणूस कुठं पण जाऊ शकतो. त्यामुळे भराडीपासून बारा किलोमीटर अंतरावर भराडी बाजार भरत असतो मित्रांनो. तर बघू शकता अशा प्रकारे छान क्वालिटी येत असते आपल्या बाजारात. तर बाजार भरलेला आहे बघा पूर्ण, बघा पूर्ण बाजार भरलेला आहे आत्ताशी. तर भाग दोनमध्ये आपण हा दाखवतोय तुम्हाला, एक दोन दिवसात हा व्हिडिओ भेटेल आणि एक व्हिडिओ आज भेटेल शनिवारी. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही. बघा मित्रांनो, एक गाडी आलेली आहे मस्त बोकडांची, बघू शकता क्वालिटी एक नंबर क्वालिटी आलेली आहे. तर खरंच एकदा ज्यांना गावरान शेळी पालन करायचं आहे त्यांनी नक्कीच भराडी बाजारला भेट द्या मित्रांनो. तर आपण आता काय काय रेटचे ते बघूयात. पूर्ण गावरान येणार आहे.
हा जिरापुरी टोक गावरान.
हे हे थोडं क्रॉसिंग आहे ना, प्युअर गावरान नाही ते. तर बिटल नाही ते, काटेवाडी क्रॉसिंग बिटल नाही ते.
विठ्ठल आहे विठ्ठल. काटेवाडी विठ्ठल. अजून गाडीत आहे ना?
हो ना, काय काय रेटचे आहे पूर्ण?
गाडी नाही लावली गाडी.
बरं ठीक आहे. बघा आता काय काय रेंजचे आहे. एक दोन मस्त दावांचे दावाने अजून गाडी ते बघा अजून. तर काय काय रेंजचे होय बच्चे, काय काय रेंजचे? एक मिनटं, मस्त आहे, एक नंबर क्वालिटी बघून घ्या जवळून. एक एवढे मोठे दावाने अजून बाकी आहे गाडीतून.
तेरह सौ बेचालीस
बेचाळीसशे. हा मस्त पाळी बच्चे.
गाड़ी में वही भरना आप ही जाएंगे बारह बजे मेरे को मालूम
मोडा सौदा झाली का? मस्त पिल्ले पाळीव
क्या बोलते अभी तुम उनको?
पाळीव पिल्ले मस्त लहान लहान दोन दोन महिन्याचे. या आज भराडी बाजारात जास्तच पिल्ले आले वाटतं.
उसको जो लगे वो देंगे. एक दो तीन चार पाच.
चार हजार. मग इकडे पण मोठ्या मापात शेळ्या आहे मस्त बोकड शेळ्या. काय काय रेंज आहे? हम्म साडेसहा हजार नाही का? काय काय रेंज है हो? क्या क्या रेंज के? सात हजार के रेंज के क्या? अच्छा, हाँ हाँ, नहीं ज़्यादा रेंज लेने के बाद तो सौ दो सौ कम ज़्यादा होते, वो कोई बात नहीं. क्वालिटी मस्त बोकडे बा, मोठ्या मापात शेळ्या. इकडं पण मोठ्या मापात शेळ्या, इकडं आल्या शेळ्या पहा बोकड्या.
बकरे हाथ मारो लाल.
हा
बरं, काय काय हो रे?
यूट्यूब यूट्यूब हां, काय काय रेंजची?
यूट्यूब पर है का? सांगा हो, रेंज सांगा.
काय काय रेंजची? काय काय रेंजची?
रेंज बोलो उनको.
किंमत किंमत काय काय किमतीची बोकडे?
एक होना के पूरा होने तुम्हारे.
अरे क्या कर रहे हो?
Video video हाँ, क्या क्या रेंज?
video बना रहे हो?
अरे तो क्या?
हाँ, पंद्रह सत्रह ऐसा है क्या?
हाँ, ऐसा पंद्रह सत्रह.
हाँ, अच्छा, चांगली क्वालिटी.
काय काय आहे ते?
हां, काय इकडं हे काठेवाडी आहे ना? काठेवाडीची नाही ती?
काय माहित.
काय माहित. व्यापारी कोणी तू?
आम्हाला कळत नाही.
आम्हाला नाही करत.
बकरी ती बकरी.
बकरी ती व्यापारी का हजामी तू? बघा मित्रांनो, मस्त आलेले तर आता इकडं बघू आपण. ठीक आहे, तुम्हाला दाखवतो. हे इकडं पण क्वालिटी मस्त आहे. हे बघा क्वालिटी क्वालिटी किमती आता काय काय किमतीचे?
नऊ हजार, दहा हजार, अकरा हजार.
हो का, चांगले. नऊ हजार, दहा हजार, आठ हजार. मस्त क्वालिटी पाळी बोकड आहे मस्त. ज्यांना कटिंग मार्केट, बकरी ईद मार्केट, आजी ब्रीडिंग मार्केटला गावरान बोकडे मस्त आहे बा. हे बाय बोकडे एक नंबर. हां हो, बोकडे काठेवाडी क्रॉसिंगचे बोकडे इथं. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू परत आपण पुढच्या शनिवारी. तर बघू शकता क्वालिटी इकडं इकडं पिल्ले बोकड सर्व आलेले. देखो.